शिराळा नगरपंचायतीच्या कामकाजासाठी शिराळा तहसील कार्यालयाची जुनी इमारत उपलब्ध करून देणे कामी शिराळा येथील यशवंत ग्लुकोज कारखाना संपर्क कार्यालय येथे सर्वपक्षीय कार्यकर्त्यांची बैठक माजी राज्यमंत्री, राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष शिवाजीराव नाईक यांच्या अध्यक्षतेखाली व विद्यमान आमदार सत्यजित देशमुख भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. प्रारंभी स्वागत विनायक गायकवाड यांनी केले. माजी राज्यमंत्री शिवाजीराव नाईक यांनी या बैठकीत वेगवेगळ्या पातळीवर नगरपंचायत कार्यालयासाठी जागा मिळवण्याकरिता केलेले प्रयत्न विशद. शिराळा तहसीलदार कार्यालयाची इमारत ब्रिटिशकालीन असून या इमारतीमध्ये नगरपंचायतीच्या सर्व विभागांना पुरेशी जागा उपलब्ध आहे. या इमारतीमध्ये सर्व विभाग बसून कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी बैठकीसाठी हॉल उपलब्ध आहे. इमारतीपुढे पुरेसे पार्किंगसाठी जागा असून शिराळा शहरातील नागरिकांना सर्व ऑफिसची कामे एकाच छताखाली करण्यासाठी मदत होणार आहे. यावेळी शिराळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार सत्यजित देशमुख यांनी मार्गदर्शन करताना ते म्हणाले, शिराळा नगरपंचायतमध्ये कार्यालयीन कामकाजासाठी आवश्यक तेवढी जागा नाही. याकरिता सर्वपक्षीयांच्या वतीने कोणताही अभिनिवेश बाळगता प्रयत्न करणे गरजेचे. तहसील कार्यालयाच्या जुन्या इमारतीसाठी प्रयत्न तर सुरूच करू, त्याचबरोबर नगरपंचायतीसाठी नवीन जागेचा शोध घेतला पाहिजे. यासाठी शहरातील वेगवेगळ्या जागा शोधून ठेवल्या पाहिजेत. बैठकीमध्ये ज्येष्ठ नेते जयसिंगराव शिंदे यांनी माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांना नगरपंचायतीच्या जागेसाठी कराव्या लागणाऱ्या प्रयत्नाचे नेतृत्व करण्याची विनंती केली. त्याला सर्वानुमते मान्यता देण्यात यावेळी प्राध्यापक सम्राट शिंदे, प्राध्यापक विजयकुमार जोखे, ॲडव्होकेट नेहा सूर्यवंशी यांनी मनोगत व्यक्त केले. या बैठकीमध्ये जिल्हाधिकारी यांना शिराळा तहसील कार्यालयाची जुनी इमारत नगरपंचायतच्या कामकाजासाठी उपलब्ध होण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना प्रस्ताव करून मागणी करण्याची चर्चा झाली. यावेळी विश्वास कारखान्याचे संचालक यशवंतराव निकम, ज्येष्ठ नेते जयसिंगराव शिंदे, विश्वास उर्फ बंडा कदम, रणजित सिंह नाईक, सम्राट शिंदे, अजय जाधव, बंडा डांगे, उत्तम निकम, महेश पाटील, सुनील कवठेकर, कुलदीप निकम, प्राध्यापक सम्राट शिंदे, संभाजी नलवडे, अक्षय कदम, ॲडव्होकेट नेहा सूर्यवंशी, सीमा कदम, बाबासो कदम, विद्याधर कुलकर्णी, शफी मुल्ला, रमेश कांबळे, वसंत कांबळे, उमेश कुलकर्णी, संजय हिरवडेकर, गजानन सोनटक्के, बजरंग कदम, दिलीप पवार, दस्तगीर अत्तार, सचिन शेटे, प्राध्यापक विजयकुमार जोखे, बसवेश्वर शेटे, वैभव कांबळे, प्रहार तालुका प्रमुख श्रीराम नांगरे पाटील, नरेंद्र सूर्यवंशी, विश्वदीप नाईक, प्रताप दिलवाले, उमेश लोहार, गणेश गव्हाणे, अर्जुन कुरणे, वैभव गायकवाड, वाशिम मोमीन, शंकर रोकडे, रमेश कांबळे, राजेंद्र निकम, उमेश कुलकर्णी, ओंकार पाटील आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. Satark Live News शिराळा तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र गावडे. मोबाईल नंबर सत्याहत्तर शून्य नऊ अठ्ठावन्न एकोणसाठ साठ.
तर मला असं वाटतं की जुनी जी आपली चिंच आहे, आपल्या अमराईच्या बाजूची, आपल्या एस टी स्टँडच्या बाजूला जी आपली चिंच आहे, त्या चिंचेचा जो भाग आहे तिथं समजा जर काय आपल्याला तशा पद्धतीनं काही नियोजन करता आलं तर आपल्याला कसं आहे, सगळ्या बाजूला जर गेला तरीही उद्या म्हणजे हे झालं, हे शेवटी आज आपल्याला काही काळासाठी मिळालं. उद्या समजा जर ते समायोजित झालं, आपल्या नावानं झालं, काय अडचण नाही. पण आपल्याला स्वतःची म्हणून एक आपण जागा मागणीच्या संदर्भातले जे प्रस्ताव आहे, परवाची आपली बैठक झाली त्यामध्ये मला वाटते वरची सुद्धा त्या अंबाबाई मंदिराच्या बाजूची बैठकीत चर्चा झाली चर्चा झाली म्हणून सांगतो तुम्हाला. माझ्या डोक्यात आहे की ही चिंचेत म्हणजे तिथलं जे तुमचं
नवीन इमारत लवकर खराब होईल, पण आमची ही जुनी इमारत तशीच होईल. पण त्याचबरोबर दुसरं कशाला शाळेत पाहिजे, त्यांचे सदे आहेत ना, म्हणजे तलाठी त्या गावात राहण्यापेक्षा त्याला शाळेत आणून थांबवण्यापेक्षा ते सध्याला जमते, तिथं बांधा फार तलाट्याच्या.
तर पर्यायी जागा जी साहेबांनी सुचवलेली आहे, मी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा कार्यकर्ता म्हणून सुद्धा आणि सामाजिक अनिष्टामध्ये राज्य पातळीवर काम करणारा कार्यकर्ता म्हणून सुद्धा त्या जागेविषयी साहेबांनी मांडलेल्या मताविषयी माझी पूर्ण संमती आहे. त्याचं कारण असं की ते मुद्दे मी मांडणार होतो, पुन्हा पुनरावृत्ती त्याची होऊ नये. ही जी जागा आहे अगदी प्रशस्त आहे, चांगली जागा आहे, निवांतपणे आपल्या गाड्या दोन चाकी चार चाकी आणि विकासाच्या ज्या संस्था आहेत त्या सगळ्या तिथंच आहेत.